सुंदर आहेत, कोल्हापुरी सुद्धा आहे.
कोल्हापुरी सेट हा. हे कोल्हापुरी.
हे पहा आणि कलर सुद्धा छान असे मिळतील.
ए खाली जाओ, खाली मिस्त्री।
ओके, तर हा पहा, हा बाराशे ऐंशी आहे.
नहीं बंद है, कैमरा बंद है।
तर हा पहा, हा सुद्धा पुणेरी फेटा आहे. दादा याची काय रेंज आहे?
Seven eighty.
Okay, तर ह्याची सेवन एटी आहे. हाय एव्हरीवन, तर काय म्हणताय, लग्नाची खरेदी करायची आहे आणि शॉप सापडत नाहीये, कुठे करायची आहे? कल्याणमध्ये ना? अहो मग वाट कसली पाहताय, शिवाजी चौकात या. शिवाजी चौकात आल्यावर तुम्हाला वामा शॉपच्या बाजूलाच तुम्हाला रेमंड the Manohar हे शॉप लागेल. तिथे तुम्हाला काय काय मिळेल? अहो तिथे तुम्हाला सर्व प्रकारच्या लग्नासाठी लागणारं, इव्हन रेग्युलर वेअरसाठी सुद्धा तुम्हाला सर्व प्रकारच्या व्हरायटी मिळतील. आणि काय काय मिळेल, अगदी रिझनेबल रेटमध्ये मिळेल. काय म्हणताय? तर हे पहा, तुम्हाला इथे अगदी हे अशा प्रकारे शेले मिळतील, कलर अवेलेबल असतील. हे पहा, अशा कॅप मिळतील. हे पहा, ह्या टोप्या आहेत, सर्व प्रकारच्या मिळतील तुम्हाला. अशा प्रकारचे पैठणी हे मिळतील. हे पहा, धोती मिळेल तुम्हाला.
थोडा.
वेल्वेट पासून ते कॉटनमध्ये सर्व प्रकारचे मिळतील. तुम्हाला ब्लेझर हवे, हे पहा, तुम्हाला ब्लेझर मिळतील. तर तुम्हाला कुर्ती हवे तर हे पहा, छान अशा कुर्तीज मिळतील. हे पहा, तुम्हाला पैठणी जॅकेट हवंय, अहो हे सर्वच तुम्हाला इथे मिळून जाईल.
हा.
हे पहा, आणि तुम्हाला यामध्ये कलर नसतील, सर्व कस्टमाइज सुद्धा करून मिळेल. तुम्हाला रेडीमेड धोती मिळेल, कुर्ता सेट मिळेल, अशा सर्व प्रकारचं मिळेल. आणि फॅब्रिक तर इथे ही त्यांची स्पेशालिटीच आहे. आणि पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन आहे. तर नक्की या आणि तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. छान असे शेले आहेत.
बंडी लाव ना आपला.
आणि हे कसं आहे, ऐंशी पासनं स्टार्टिंग आहे, ऐंशी, पाचशे ऐंशी.
चाळीस, सहा सातशे चाळीस.
तर हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला सर्व प्रकारची व्हरायटी इथे मिळेल. हे नवरीचा शेला, कलर सुद्धा तुम्हाला इथे मिळून जातील. तर मध्ये पर्याय हवी असेल तर हे पहा, कॉटन मध्ये ही कफनी आहे आणि किती सुंदर आहे. दादा हिची काय रेंज आहे?
हे रेमंडचे मॅडम, हे पुणे आणि हे दोन्ही.
ओके आहे आणि तुम्हाला हा पूर्ण सेट मिळेल.
हां हां
हो, ओके,
आणि बंडी पण आहे बघा.
कलर आहे.
तर लग्न सीझन सुरू आहे म्हणून शॉपमध्ये अगदी खूप बस्त्यासाठी वगैरे खूपच गर्दी असते. तर हे पहा, इथे तुम्हाला जसं नवरदेवाची खरेदी आहे तसंच हे नवरदेवाचे भाऊ आहेत, तर त्यांनी सुद्धा इथे बघा किती सुंदर असं कलेक्शन वेअर केलेलं आहे आणि तुम्ही नक्कीच या आणि खरेदी करा.
हे पण ना, येईल ना ताई? हां बरोबर, माफत
हाय एव्हरीवन, तर आज आपण मेन्सची शॉपिंग करायला आलो आहोत. पॅन्ट पीस असे सर्व प्रकारचे तुम्हाला फॅब्रिक मिळेल आणि इथे तुम्हाला प्लस पॉइंट असा की तुम्हाला सर्व प्रकारचे फॅब्रिक तर मिळतीलच, पण तुम्हाला ते इथे शिवून सुद्धा मिळतील, म्हणजे स्टिच करून सुद्धा मिळतील. तर बेड कुर्ते सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि स्टिच करून म्हणजे तुम्हाला जर अगदी लग्न सीझन, तर हे पहा इथे अगदी सुंदर असं तुम्हाला हे स्टॅच्यूला लावलेले ड्रेसेस आहेत, हे पहा. तर आपल्याला इथे शर्ट पीस आणि पॅन्ट पीसची काय रेंज रेंज असेल आणि ते कशा प्रकारे असेल, तर हे सर्व डिटेल आपल्याला हे दादा सांगणार आहेत. हा रिझनेबल रेटमध्ये मिळून जाईल. तर अगदी लग्न सराई सुरू झालेली आहे आणि आपली महिलांची तर साड्यांची खरेदी झालेली आहे, पण नेहमीप्रमाणेच आपली जेंट्सची खरेदी राहतेच. तर तुमची जर खरेदी राहिलेली असेल तर तुम्ही नक्कीच रेमंड शॉपमध्ये व्हिजिट करा आणि तुमची छान अशी खरेदी करून घ्या. चला तर आपण बस्त्यासाठी सुद्धा अगदी टॉवेल वगैरे हवे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. टॉवेल, टोपी, म्हणजे तुम्हाला गिफ्टसाठी जर शर्ट पीस, पॅन्ट पीस अशा प्रकारे जर हवं असेल तर तुम्हाला तो सुद्धा ऑप्शन तुम्हाला मिळेल. तर हे पहा, इथे तुम्हाला जर गिफ्ट पॅक हवे असतील तर हे सुद्धा तुम्हाला मिळतील.
पॅन्ट
ओके दादा, काय प्राइस आहे ह्याची?
सहाशे पंचवीस सिक्स हा,
ओके, तर हा सहाशे पंचवीस आहे आणि पहा हे सहाशे पंचवीस ला आहे आणि हे ओके, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला वेगळ्या वेगळ्या रेंज मिळतील.
हे सहाशे पंचवीस आहे. वेगवेगळ्या रेंज आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही तुमच्या बजेटनुसार तुम्हाला तुमच्या रेंजमध्ये सर्व मिळून जाईल. तुम्हाला सिंगल पॅन्ट पीस किंवा शर्ट पीस असं सुद्धा मिळून जाईल, किंवा तुम्हाला जर कॉम्बो हवा असेल तर ते सुद्धा इथे हे दादा बनवून देणार. तर दादा, हा पॅन्ट पीस कसा आहे?
हा तीनशे वीस ला पॅन्ट पीस आहे.
ओके, पूर्ण pant piece.
Pant piece हा पूर्ण.
ओके, आणि ओके, म्हणजे हा पॅन्ट पीस आणि शर्ट पीस तुम्हाला सहाशे मध्ये होऊन त्यापेक्षा चांगले सुद्धा आहे.
आणि पॅन्ट पीस शर्ट हा हा सहाशे चांगले पण आहे बघा. हे रेमंड
आणि स्टार्टिंग रेंज काय आहे दादा? ही सहा तीनशे पासून आहे का?
हा तीनशे.
ओके, म्हणजे तीनशे पासून तुम्हाला इथे स्टार्टिंग रेंज मिळेल आणि अगदी छान क्वालिटी हवी असेल तर ती सुद्धा मिळेल. हा अठराशे ऐंशी रुपये मीटर, म्हणजे तुम्हाला नवरदेवासाठी जर खरेदी करायची असेल, अगदी छान अशा क्वालिटीमध्ये हवे असेल तर तुम्ही नक्कीच यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि छान अशा रेंजमध्ये तुम्हाला मिळेल.
हा कसा आहे?
पाचशे चाळीस रुपये मीटर आहे. रेमंडचाच आहे.
ओके, तर हा पाचशे चाळीस रुपये मीटर आहे आणि रेमंड आहे. हे पहा, अ, अगदी कलर कॉम्बिनेशन अगदी छान असे मिळतील.
रेमंड कलर कॉम्बिनेशन.
तर हे पहा, यामध्येच हे किती सुंदर कलर आहेत. हे पहा, अगदी छान असे आहेत. म्हणजे तुम्ही अ, लग्नासाठी, नवरदेवासाठी तर घेऊच शकता, पण तुम्हाला जर छान असे तर तुम्हाला हा सुद्धा ऑप्शन आहे. तर व्हाईट मध्ये हे ताग्यांमध्ये आहेत. आणि हे दादा कसे आहेत?
हा इकडे पण आहे. हे सगळे मोठ्या पाण्याचेच आहे.
हा तसेच दाखवले तरी चालेल.
हा पण कमी लागतो.
ओके, मोठ्या पन्नामध्ये तुम्हाला कपडा सुद्धा कमी लागेल. आणि दादा रेंज कशी आहे त्याची?
हे इकडे सगळे पाचशे चाळीस पासून पुढे आहे.
ओके, तर हे तुम्हाला पाचशे चाळीस पासून पुढे लागेल, स्टँडर्ड साईज मिळेल म्हणजे.
हा, स्टँडर्ड पण्या छत्तीस पण्यामध्ये म्हणजे आपलं
ओके, आणि जी तुम्हाला पन्नाची कमी मिळेल तिथे कपडा जास्त लागतो. इथे तुम्हाला हे शर्ट पीस एकशे चाळीस पासनं पुढे आहेत, म्हणजे जसं क्वालिटी आहे त्या प्रकारे तुम्हाला इथे शर्ट पीस मिळतील. हे पहा, अगदी सुंदर कलेक्शन आहे. तुमची शॉपिंग बाकी असेल तर तुम्ही नक्की या आणि या शॉपला व्हिजिट करा. ही पहा, ही शेरवानी अ, बनवलेली आहे. म्हणजे ऑर्डर प्रमाणे तुम्हाला जर कोणत्या कलरमध्ये, फॅब्रिकमध्ये हवे असेल तर तुम्हाला ही बनवून मिळेल. मला हा पूर्ण सेट अवेलेबल आहे आणि कलर पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा आहे.
बावीसशे पन्नास ला पूर्ण सेट आहे.
ओके, तर तुम्ही पाहू शकता की हा बावीसशे पन्नास ला पूर्ण सेट आहे. हे पहा, आणि यामध्ये कलर सुद्धा मिळतील ना?
कलर, हा कलर व्हेरिएशन भरपूर
ओके ओके, तर यामध्ये कलर सुद्धा मिळतील. आता तुम्हाला वेगळा फेटा आणि धोतर घ्यायची गरज नाही, तर तुम्हाला हा अगदी सेट इथे छान. आपण जर वेगळं वेगळं घ्यायला गेलो तर आपल्याला खरंच खूप दहा दुकानं बघायला लागतात आणि दहा दुकानांमध्ये फिरून सुद्धा आपल्याला अगदी आपल्या मॅचिंग असं मिळत नाही. तर तुम्ही पाहू शकता इथे किती सुंदर तुम्हाला एकाच दुकानामध्ये तुम्हाला हा पूर्ण सेट मिळून जाईल. हे पहा, तर इथे तो फॅब्रिक अवेलेबल आहे आणि त्या अवेलेबल करून सुद्धा देतील आणि शिवून सुद्धा मिळेल.
अवेलेबल करून मिळेल.
आणि अर्जंट असेल त्यांचं फर्स्ट फ्लोअरला सुद्धा अगदी छान असं इथे बघा इनरवेअर सुद्धा आहेत, रेडीमेड कुर्ती सुद्धा आहेत. हे पहा, चला तर आपण आता फर्स्ट फ्लोअरला जाऊया.
बंद कर.
फर्स्ट फ्लोअरला सुद्धा यांच्याकडे, तर हे पहा इथे फर्स्ट फ्लोअरला जातानाच अगदी छान असे कुर्तीचे हे लावलेले आहेत. तर इथे तुम्हाला रेडीमेड कुर्ती सुद्धा अवेलेबल आहेत आणि साईज सुद्धा तुम्हाला सर्व इथे मिळून जातील. हे पहा, मला एकाच छताखाली सर्व प्रकारचे ऑप्शन्स मिळतील. हे पहा, तर तुम्ही पाहू शकता इथे फेट्यांचे किती छान छान प्रकार आहेत. पैठणीमध्ये आहे, हे ब्लेझर अवेलेबल आहेत. आणि हे पहा इथे तुम्हाला हे रेडीमेड ब्लेझर आहेत. हे पहा, पैठणी जॅकेट सुद्धा आहेत.
पैठणी पैठणी जॅकेट्स आहे.
आणि तुम्ही इथे या आणि खरेदी कराच, कारण तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये मिळेल. हे पहा किती सुंदर आहे.
तुम्ही पाहू शकता. दादा, ह्याची काय रेंज आहे?
ते
म्हणजे तुम्हाला आपली महाराष्ट्रीयनच नाही तर वेगळे असे छान लुक मिळतील.
नऊ नऊशे ऐंशी पासून सुरुवात आहे.
हे पहा. ओके, तर नऊशे ऐंशी तुम्हाला जसा मी खाली दाखवला तसा सेट आहेच, पण हा सिंगल पण तुम्हाला सहाशे ऐंशीला आहे. हे पहा आणि किती सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सर्व कलर सुद्धा यामध्ये तुम्हाला मिळून जातील. जॅकेट आहेत, तुम्हाला इथे सर्व प्रकारचे जॅकेट मिळतील. दादा, ह्या सगळ्या साईज आहेत का याच्यामध्ये?
हा, सगळ्या साईज.
हो हो सगळे साईज अवेलेबल.
ओके, तर हे कसं आहे?
हे अठराशे ऐंशीच आहे पूर्ण हे जॅकेट.
ओके, तर हा पूर्ण रेडी जॅकेट तुम्हाला अठराशे ऐंशीला मिळेल आणि काहीतरी डिस्काउंट असेल तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये सुद्धा.
ऐंशी. डिस्काउंट पण होऊन जाईल त्याच्यामध्ये.
ओके, आणि डिस्काउंट सुद्धा करून देतील नक्कीच. हे पहा, तुम्हाला यामध्ये सुद्धा सर्व साईज अवेलेबल आहेत. हे हे पहा, तुम्हाला इथे एक हजार ऐंशी मध्ये हे जॅकेट आहे.
त्याच्यात पण वेगवेगळ्या रेंजेस,
ओके, याच्यामध्ये तुम्हाला जसं फॅब्रिक मिळेल तसं तुम्हाला रेंज सुद्धा असतील.
फॉर्मल
तर हे पहा, अगदी छान असे आहेत आणि हे तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल. तुम्हाला कोणता कलर हवा त्याप्रमाणे करून मिळेल.
कलर रेंज. हा,
हे पहा, अगदी सुंदर आहेत. हे पहा, तर ही पहा, ही शेरवानी रेडी आहे. दादा, ह्याची काय प्राइस आहे? ओके, तर ही रेडी शेरवानी आहे, ही पाच हजार आठशे आहे. ओके, ही साईजचा इश्यू असेल म्हणजे तुम्हाला आता आपण खाली जसं दाखवला तो कस्टमाइज करून घेतलेला आहे त्यांनी व्हाईट, तर तुम्हाला साईजचा इश्यू असेल तर यामध्ये तुम्हाला जॅकेट अगदी तुम्हाला मॅचिंग.
शेरवानी जॅकेट वगैरे बाराशे ऐंशी.
ओके, तर हा बाराशे ऐंशी मीटर आहे. हे पहा, आणि सुंदर आहे. ओके, तर हे सुद्धा छान आहे. हा कसा आहे दादा? हा सोळाशे ऐंशी आहे. हो,
एक बॉर्डर येणार अशी.
तर हे पहा किती सुंदर आहे. तर तुम्हाला अगदी आपला ठाणा बॉम्बेला जायची गरज नाहीये. हे पहा, तुम्हाला आपल्या कल्याणमध्येच एवढे सुंदर व्हरायटी आणि एवढे सुंदर फॅब्रिक मिळत असेल, तुम्हाला एकाच दुकानामध्ये फॅब्रिक घेऊन तुम्हाला जर स्टिच सुद्धा करून मिळत असेल तर ही तर तुमच्यासाठी पर्वणीच आहे. आणि अगदी आपण खरेदीसाठी ठाणा किंवा बॉम्बेला जातो तर आपल्या कल्याणमध्येच एवढं छान तुम्हाला रेमंडचं शॉप मिळतं, तिथेच तुम्हाला एवढी छान व्हरायटी इंडो वेस्टर्नसाठी हा छान असा आहे. तर हे पहा, इथे तुम्हाला जे आपल्याला ब्लेझर दाखवले तर त्याचा हा लुक किती सुंदर आहे. हे पहा, अगदी कलर सुद्धा छान असे आहेत. हे पहा, ओके, साठी जी फॅशन आहे आता ट्रेंड, जे ट्रेंडी आहे तर त्यामध्ये तुम्हाला हे छान असे ऑप्शन मिळतील.
उठाओ जरा माफ कीजिए।
दादा, हे कसं आहे, कसं मीटर आहे,
कैसा मीटर हो?
कैसा मीटर आहे?
नौ सौ अस्सी मीटर है, नौ सौ अस्सी, आठ सौ नब्बे।
ओके, तर हा तुम्हाला नऊशे ऐंशी रुपये. ओके, म्हणजे आठशेच्या स्टार्टिंग आहे.
हाँ हाँ, पूरे स्टार्टिंग स्टार्टिंग रेंज
तर आठशे पासून स्टार्टिंग रेंज आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असं फॅब्रिक आहे. हे पहा, वाव, मस्त. तर तुम्हाला अगदी जर प्रश्न पडला असेल की आपल्याला हे फॅब्रिक घ्यायचं आहे पण मग आपल्याला मॅचिंग कळत नाहीये, तर इथे तुम्हाला या दादांकडून ते तुम्हाला ते सुद्धा सांगतील की ह्यावर कोणतं मॅचिंग होतं आणि कोणतं नाही. तर त्या प्रकारे तुम्हाला ते फॅब्रिक सुद्धा काढून देणार.
आणि साडी.
ओके, तर हे पहा, ह्याचे सुद्धा कलर किती सुंदर आहे.
इकडे बघा.
मी तुम्हाला गॅरंटीने सांगेन की तुम्ही नक्कीच या आणि खरेदी करा. म्हणजे आम्ही अगदी वीस वर्षापासनं यांच्या शॉपमध्ये खरेदी करतोय आणि कधीच तुम्हाला कोणत्या क्लायंटला वाव मिळणार नाही.
हे बघा असतात इसी मास्टर.
स्टिचिंग मास्टर आहेत.
हा.
<laughs> तर इथे तुम्हाला अगदी छान असं स्टिच करून मिळेल.
सर्व शेरवानी.
तुम्हाला अगदी प्लस साईज. आणि दादा कसं मिळेल आपल्याला स्टिच करून? समजा आज दिलं तर आता समजा लग्न सराई नसेल तर मग किती दिवसात मिळेल?
हा, दोन तीन दिवसात.
दोन तीन दिवसात तुम्हाला अगदी स्टिच करून मिळेल. पण गर्दी असेल म्हणजे लग्न सराईची सीझन असेल तर तुम्हाला त्या प्रकारे तुम्हाला मास्तरांना विचारूनच हे करावं लागेल. एकशे ऐंशी रुपये मीटर आहे. आणि तुम्हाला हे छान असे डिझाईन्स आहेत आणि रिझनेबल रेटमध्ये मिळेल. तर तुम्हाला इथे अगदी छान अशा कलरफुल टोप्या सुद्धा मिळतील. तर हे पहा, ह्या पैठणी टोपीच आहेत. काय रेंज आहे दादा याची?
हे मॅडम दोनशे ऐंशी, तीनशे वीस, वेगळे वेगळे रेंज आहेत.
ओके, तर दोनशे ऐंशीला ही दोनशे ऐंशीला आहे.
हा हा
ओके, आणि ही प्लेनवाली कशी आहे?
हे पण हे तीनशे वीसला आहे.
ओके, तर ही तीनशे वीसला आहे. तुम्ही पाहू शकता याचं फॅब्रिक असं सिल्कमध्ये आहे.
हे फर टो हे बघा, असं फर टोपी पण आहे बघा.
ओके, तर ही तुम्हाला फर टोपी सुद्धा मिळेल.
हे फर टोपी.
काही ठिकाणी तर ही लग्नामध्ये वगैरे ही अशा प्रकारचीच टोपी घातली जाते. प्रत्येक एरिया वाईज तुम्हाला वेगळं हे मिळतं. तर तशा प्रकारे हे अगदी छान आहेत आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला सर्व कलर मिळतील. म्हणजे हे पहा, ऑफ व्हाईट, तर हे सुद्धा तुम्हाला प्लेन मिळतील. ही ही सेम आहे ना प्राइस, तीनशे वीस.
हो हो ही सेम Same same.
Okay, तर हे पहा, ही पहा तुम्हाला हे अशा प्रकारे टोपी सुद्धा मिळेल. आणि हे पहा किती सुंदर असे कलर आहेत, हे पहा. तर काय म्हणताय, कधी येताय तुम्ही लग्नाची खरेदी करायला? कुठे यायचं आहे? अहो हे काय विचारताय, शिवाजी चौकात आल्यावर तुम्हाला अगदी रेमंड शॉप लागणार आहे, रेमंड the Manohar. तर नक्कीच या वामा शॉपच्या बाजूला.
मनोहर.
तर तुम्हाला ही सिल्कमध्ये, पैठणीमध्ये आणि हे पहा खणमध्ये सुद्धा तुम्हाला या सर्व टोप्या अवेलेबल आहेत. तर फ्री साईजमध्ये सुद्धा आहेत, हे पहा.
हे बघा, ह्याचं पण.
ओके, आणि ही फरची टोपी सुद्धा आहे, हे पहा.
हे फरची टोपी.
ही कशी आहे दादा?
हे दोनशे ऐंशी मॅडम.
ओके, तर ही तुम्हाला दोनशे ऐंशीला मिळेल. म्हणजे तुम्हाला जशी रेंज हवी तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला मिळून जाईल. हे पहा अगदी. तर हे पहा, तुम्हाला इथे हे रेडीमेड कुर्ती सुद्धा मिळतील. हे पहा दादा, काय प्राइस आहे याची? बाराशे ऐंशी पासनं म्हणजे तुम्हाला तेराशे पासनं स्टार्टिंग रेंजमध्ये रेडी कुर्ते मिळतील.
तेवीस साडे तेवीस रेग्युलर.
हे जॅकेट आहेत, हे पहा.
थांबा, एक पीस काढतो.
तर तुम्हाला इथे हे थर्टी सिक्सच्या साईज पासनं तुम्हाला फोर्टी एटच्या सा फोर्टी एटच्या साईज पर्यंत मिळतील. हे पहा, अगदी सुंदर असे हे जॅकेट आहेत. तर हे पहा किती सुंदर जॅकेट आहेत.
उसको ऐसा ही छोटा लोन कीजिए.
कसे दादा, काय प्राइस आहे? तर हे पहा, हे पंधराशे मध्ये आहे. आणि साईज नुसार प्राइस कमी जास्त होणार की सेम ना?
नाही नाही, बरोबर, काय एवढं नाही आहे, एवढं काय जास्त फरक नाही आहे, पन्नास रुपयाचा फरक येणार.
ओके ओके. तर यामध्ये तुम्हाला सुद्धा सर्व साईज अवेलेबल आहे. त्यामध्ये अशा प्रकारचे सुंदर जॅकेटचे कलर आहेत. हे पहा, जॅकेटमध्ये किती सुंदर असे कलर आहेत. आणि हे तुम्हाला पंधराशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि यामध्ये तुम्हाला हे सर्व कलर्स मिळतील. हे पहा,
पूर्ण कलर आहे, साईज पण भेटेल.
साईज आणि कलर तुम्हाला सर्व यामध्ये मिळून जाईल. तर हे पहा, इथे तुम्हाला कुर्ते सुद्धा मिळतील आणि हे कुर्ते तुम्हाला थर्टी सिक्सच्या साईज पासून अगदी फोर्टी एट च्या साईज पर्यंत आहेत आणि सर्व कलर साईज अवेलेबल आहेत. लॉंग बरोबरच शॉर्ट कुर्ते सुद्धा मिळतील. हे पहा, अगदी सुंदर आहे. कलर बघा किती सुंदर आहे. दादा, हे कसं आहे? शॉर्ट कुर्ता कसा आहे?
हे हा हे बाराशे पासून स्टार्ट.
ओके, तर हे पहा, हे सुद्धा सुंदर आहेत आणि हे
हे हजार रुपये.
हे बघा,
बाराशे पासून स्टार्ट आहे आणि हा हजार रुपये आहे.
कॉटन, प्युअर कॉटन आहे.
हे पहा. ओके, तर हा प्युअर कॉटन आहे.
हां,
ओके, हा काय शर्ट आहे का?
हे बघा, ॲडव्हर्टायझिंग चाललंय ना आता.
हे रामराज
तर हे पहा, हा जो रामराज म्हणून ब्रँड आहे तर त्याचा हा शर्ट आहे आणि व्हाईट, तर या
व्हाईट शर्ट,
भेटून जाईल तुम्हाला नंबर एकचा.
साऊथचा ब्रँड आहे आणि तो तुम्हाला रामराजमध्ये तुम्हाला रेडीमेड धोती, कुर्ती, शॉर्ट शर्ट आणि लॉंग असे सर्व मिळून जाईल.
जे
तर हे पहा, इथे तुम्हाला रेडीमेड धोती मिळेल, पेशवाई. हे पहा, अगदी सुंदर असे आहेत. हे पहा दादा, एक खोलून दाखवा बरं.
पैठणी धोतर भेटेल. हा,
आणि तुम्हाला इथे पैठणी धोती सुद्धा मिळेल. तर आपण एक पीस ओपन करून बघूया. पैठणी धोती आहे, हे पहा.
चौदाशे ऐंशी.
ओके, तर ही चौदाशे ऐंशी आहे. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला छान पर्याय इथे अवेलेबल आहे. हे पहा, आणि छान कलर सुद्धा मिळेल आणि कस्टमाइज सुद्धा करून घेऊ शकता. हे पहा, तुम्हाला साईजचा इश्यू सुद्धा येणार नाहीये. तर ही फ्री साईज येते, ही पहा.
तर पुन्हा भेटूया अशाच नवीन शॉपिंग ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
आणि ह्यांची काय रेंज स्टार्टिंग आहे दादा?
हे सहाशे ऐंशी पासून आहे जसं.
ओके, तर हे सहाशे ऐंशी पासनं आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला कलर कॉम्बिनेशन कळेल.